तर आता मी निघाली आहे माहेरी देव्हाऱ्यात पाया पडायला. तर पुढे जाऊन आपल्याला अंकिता भेटली इथे.
व्हॉइस.
आता आमच्या इथे गप्पा चालल्या आहेत, गप्पा गप्पा मारत आम्ही घरी पोचतोय.
नहीं, आगे आगे राईट में लेना. ये गली में.
खालती बसू काय?
इथं इथं बसलेलो होतो.
अच्छा अच्छा, चालेल.
तिथंच बसलेलो होतो काल पण. चल चल ग. हो चल. हे काय पाहिजे का ऍपल विपल?
हे घे का पोरांने सफरचंद ने. हा बोल.
अगं उपाशी येत ती घरात. चल बाय. केळा बिळा पाहिजे काय? ने ने मग केली हात.
हा चालेल, मी त्याला
ए, इकडे ये सारू, इकडे ये.
हा हा, कारण की ते केलेलं केली
संत्र्याला पण लावतील, केल्याला पण.
ग्लास आता अगरबत्तीन भरते. ग्लास ना अख्खा अगरबत्तीन भरते तरी हरकत नाही.
करतात करतात ते घालून म्हणजे तर देवाचे कपडे एवढे जळतात वरपर्यंत.
तर ते तरी पण ऐकत नाही. साडी वेगळी आहे ना देवीची.
किती कपडे जळले देवीचे. अरे अगरबत्ती लावले तर रुक्मिणीचे दिसतात त्यांना ना.
दिसत आहेत ना, मग त्याने का दिसत अगरबत्ती सगळं लावायचे असते.
अगरबत्ती आम्ही नंतर लावू बोलतो त्यांना.
हा.
एवढे देवीचे कपडे एवढे आपल्याला सांगितलं.
अरे
हो, याला घेऊन आले.
मी ना बाहेर थांबले.
दोन दोन हजार.
तो पोली चालतो चालतो.
आम्हाला आम्ही आहोत अगरबत्ती लावले काय?
आज आमची ते बाबा होते बिचारे, जेवले नाही ना, मग त्यांना बोललो तुम्ही जेवून या.
अरे त्यांना बोललो मी जाऊन या.
मग आम्ही पण थांबतो.
ते पाहिजे नको त्या बाबांना.
तिथं ठेव ना, कोणाला लागतं तर घेऊन जा.
काढलं का कोणी हे?
नाही, ते ढोकळीच आहे.
काय कालपर्यंत होते, आज जागा बंद होती. काय जागा बंद काय वापरलाय असतं ना.
हा.
नाही, मग तिथे साफ करायला लागतो ना, मग त्याच्यात ढकलून ढकलून देतात.
ढकलून ढकलून. बांधली का?
आम्ही आता देवाऱ्यात पण जाऊन आलो आणि मंदिरात पण पाया पडलो. आत्ता आम्ही घरी चाललो. तो ठीक आहे, चलो आम्ही बघते पुढे काय काय होतंय.
नाही, मग आता आम्ही इकडे मंदिरात आलो ना.
नेहमी माझ्या तोंडात काय असतं तर आज त्या दिवशी चॉकलेट होता आणि आज प्रसाद आहे. आणि आमचा लेडीज ग्रुपची जी सहल आहे तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर तो पण जाऊन बघा. काटेमानुलीच्या सगळ्या लेडीजनी काय मज्जा केली आहे ते तुम्हाला दिसेल त्या ब्लॉगमध्ये. घरी आलो, नाश्ता केला. नाश्ता केल्यावर आठवण झाली का आम्ही व्हिडिओच नाही काढला. आणि या अंकिता अंकिताने नऊ दिवस एवढा कडक उपास केले का तिने काहीच खाला नाही. ती सगळा मिनी खाऊन टाकले. आईने बनवलेलं आमच्यासाठी.
आणि आम्हाला हातात दिलंय. आल्या आल्या.
हे आईचं प्रेम आहे.
तो आता आम्ही अशा तिघी जणी चाललोय दुर्गाडीला. बाकीचे मेंबर पाठीमागून येत आहेत. काय करणार, आम्हाला घेऊन जायला कोण नाही, म्हणून आम्हाला ओला करून जायला लागते. येस, सो चला मग आता बाकीचे जे मेंबर्स येतील तेव्हा दाखवतो आम्ही तुम्हाला.
पोचल्यावर. सो गाईस, आम्ही आता पोचलेलो आहे.
आता आम्ही पोचलेलो आहे दुर्गाडीला. बघू शकतात किती गर्दी आहे, किती ट्रॅफिक आहे. बघा तुम्ही.
और हम थक गए.
थक गए.
बैठे बैठे था.
चला.
मला फोन करू द्या.
हा, चला चला गाव. हे आम्ही सगळे आमची गँग भेटली आम्हाला. मॅचिंग मॅचिंग आहे आमची. आम्ही आलो, आम्ही आलो. चला चला. ए थांब, तुझा व्हिडिओ काढायचा, तूच पुढे जाते यार.
आता फ्रंट वाला घ्यायचा होता ना.
फ्रंट वाला घ्यायचा, थांब फ्रंट. बरोबर.
चल.
ए कुठे काढायचं तुम्हाला फोटो?
तिथे फोटो काढ ना आमचा.
चला राहा उभे मॅडम.
फोटो काढू ना.
पिलू तुम्ही इकडे या. पिलू ए थांब, मला मागे जायला लागेल. चला
मम्मीला पहिले दाखव. ए मम्मीला दाखव बाबा.
पहिले उतरली का?
मम्मीला दाखव पहिले, मम्मीला.
काय
मोगरा घ्यायचा काय बघ.
असं मोगरा नाही तो ये
आहे का मोगरा? आहे का? यो व्हाईट वाला माझ्याकडे आहे.
मग लावायचा ना त्या दिवशी.
आम्हाला ओरिजिनल पाहिजे होता ना.
कुठे आल्यावर काय चाललंय? कशासाठी आलतो
पाया पडायला आलतो.
मग?
तेव्हा कसं वाटतो?
छान
हॅलो गाईस.
ठेवून द्या. घ्यायची का?
आहे ना.
निकी मा निकी निकीला पाहिजे.
आहे ना घरात.
निकीने काय सकाळी फोन करून सांगितलं मला आण. तेच बघू होतं निकिता काय गळ्यातलं आहे.
ते डोक्याला लावायचं ते वाटतं.
हे मावशीला पाहिजे.
निकी मावशीला पाहिजे, पण यो मला वाटतं हे फायबर नाही एवढा खास.
हे कितीला आहे?
आपण ऑनलाईन मागू, जाऊ दे.
नाही, फायबर खास नाही एवढा.
म्हणून बोलते ऑनलाईन मागू.
खलबत्ता
ए निकी मावशीला बरं ज्वेलरी पाहिजे का तुला?
स्टीलचा पण आहे.
काय?
निकी मावशीला ज्वेलरी पाहिजे का पारण्यासाठी?
हा बघू थांब आता. काय चाललंय हिचा? हे बघ ही बॉटल, याच्यामध्ये पाणी कसं व्हायचा?
भांडून घे, चल मग.
भांडवली घे, चल चल
करंजी इन्स्टंट करंजी बनती.
ठेव ठेव.
पण सध्या लग्न नाही. जास्त हेवी आहे. थांब ना दिव्या, तोंडाजवळ नको ना घेऊ.
चला घ्या, तुम्हाला काय घ्यायचं ते.
मम्मीला नवरी बनवतात. बाबो
हिचं धोपट नाही तो.
नाही मला
बिंदी पण आहे त्याच्यात.
काली बिंदी का
उरली उरली उरली.
जे घ्यायचे ते घ्या. आम्ही आता कॅमेरा बंद करतो. बघ
थांब, दीदीला मी दाखवते.
कंटाळा आले.
तिला मोती नकोय. ओ पन्नास रुपयाला आपले नवरा बसले का विकायला पन्नास रुपयाला? आमच्या घरी ओरिजिनल झाडं टिकत नाही म्हणून आपल्याला अशीच घ्यायला लागते.
गुची ब्रँड बोला, घ्या घ्या, दोघीने पण घ्या लगेच शॉप.
नवरा घरातल्या बाहेर काढेल. पैसे ठेवायला पाहिजे तर नाही.
अरे डिलिव्हरी झाल्यावर पैसे ठेवा मग.
कुठे ठेवायला?
अरे एवढी मोठी बॅग घेऊन नवरा तेवढा मोठे पैसे देईल.
पैसा तर पाहिजे. मग ते आणायला लागेल टूर्स वाल्याची.
चला चल चला.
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 ए मम्मी
हॅलो गाईस, मला आमची खेळणी नाही घेऊन देत आहे ही लोक.
हॅलो. मी कधीपासून मला पाणी प्यायचं होतं. Thank you.
आम्हाला ही लोक खेळणी नाही घेऊन देत आहे. मम्मी कॉटन कॅप
पप्पाने पैसे दिले का तुला?
ना, पप्पा बोलतो गाडीत आहे.
घ्यायचे होते पप्पाकडनं.
आता मला नव्हतं माहित.
ए थांबा,
नाही ते ठाण्याला जाणार बस.
तो फोन माझ्याकडे आहे. नको, नंतर घेऊ.
मग आता इथे दुसरीकडे कुठं मी बरं घेते का तुला एक बॅग?
जा घे, मम्मी घेऊन देते, जा ना घे.
का का थांबलात इथे तुम्ही?
पिझ्झा आम्ही डॉमिनोज नाही जात, आम्ही बाजारात खातो.
ये
सॉरी, आम्ही जत्रेत खातो.
आम्ही जत्रेतला पिझ्झा खाणार आहे, जत्रेतला पिझ्झा खाणार आहे आम्ही.
काय
आम्हाला बाजू दिखाओ लोग पॉपकॉर्न खा रहे.
हे दस दस वाला आहे.
गाईस, मला संपल्या तर दीदीचं आहे.
दीदी स्लो खाते ना. मला हे कसे जत्रेत मॅचिंग मॅचिंग करून आले बघा. येलो येलो येलो.
तिघीच्या तिघी.
आम्ही बघा कसं सगळे वेगवेगळे घालून आले.
मी पण
ही ही येलो घालून आले, ही वेगळे, मी वेगळा घालून आले, ही इथं कलरफुल घालून आले.
मी तुझी मॅचिंग आहे.
हा जर
फायनल दाखवा.
बसायचंय तुला?
हा
मम्मी सांग. नाही
रू नाही. दुरूचा पिझ्झा आलाय. ही आम्हाला दाखवत होती आणि ही पिझ्झा खाते. आम्ही नव्हतो खात, दिव्याला पाहिजे होता पिझ्झा.
दिवशी
हा होतो.
खातानाच बरोबर माझा व्हिडिओ कसं काढतात रे?
हा मग मग बघायला पाहिजे ना सगळ्यांनी की दिव्या एवढं एवढं खाते.
हे खोटं आहे.
जत्रेतली नेक्स्ट डिश आली आमची मंचुरियन, ग्रेव्ही मंचुरियन
टी शर्टचे किती सांगितले?
दोनशे. ही माझी स्लोली स्लोली खाणारी पोरगी. मी टी शर्ट प्रिंट रुईला पाहिजे, घेऊ चल. हा आमचा दोघां तिघांचा photo, family photo. Okay okay.
निघलो घरी जायला.
चला आता आम्ही घरी आलो. रात्रीचे किती वाजले?
बारा वाजले, बारा बारा.
बरोबर बारा वाजून दोन मिनिटं झाली आणि आम्ही
जाम दमलेलो
आणि
सगळ्या लेडीज जाऊन
आहे,
मी खेळणी
आलो.
जाम दमलोय.
घेतली आहे. आणि मी पण.
हमने करके दिखाया.
चलो गाईस, आता
मैं जसं मी नेहमी करते, पण आम्ही सगळ्यांनी पहिल्यांदा करून बघितला.
Yes, let's go the flow.
चलो अभि आता घरी चला, फ्रेश व्हा आणि झोपा.
हा.
दुरूने काय घेतलं दाखव दुरू तू.
माझ्या मम्मीला भूक लागली.
ते दुरूने बघा काय घेतलंय. बापरे दुरू, पाचशे रुपये भेटले तुला.
आणि हे बघा गाईस,
आम्हाला बाटली घेऊन
उद्या मला पार्टी द्या पाचशे रुपयाची.
गाईस मी काय
आणि रुईने बच्चोचे खेळणे घेतलेत.
बच्च्याची नाहीये, चांगली आहे.
चल
चला तुम्हाला घरी जाऊन दाखवते.
आम्हाला कोणी काहीच घेत नाही, आम्ही आता मोठे झालेलो.
आता हे मोठे झाले तर यांना नवरेच घेणार यांचे. सॉरी, ह्यांचे नवरे नाही, हिचा नवरा.
ह्यांचे नवरे. चलो.
चलो बाय बाय, गुड नाईट.
Good night.